मी आज तुम्हाला घरगुती पद्धतीने केसांसाठी मेहंदी भिजवायचं शिकवणार आहे. आज आपण पहिल्यांदा काय घेणार आहे, एक लोखंडी भांडं घ्यायचं, त्यात एक ग्लास पाणी घ्यायचं आणि हे साहित्य तुम्हाला आधी दाखवते मी. ही बघा दिसते, ही शिकाकाई, रिठा, ही बीट आहे, ही मेथी दाणे, ही आवळा पावडर, मेहंदी, मुलतानी माती. आणि इकडं काय वस्तू घेतल्यात आपण अजून, ही जास्वंदी, कढीपत्ता, कडुनिंब आणि हळदीचं पाणी. तर पहिल्यांदा ह्याच्यात आपण काय काय मिसळायचं आहे, कडुनिंबाची पानं घ्यायची, परत कढीपत्त्याची पानं घ्यायची, परत ह्याच्यात आपण बीट घालणार आहे. ही मेथी दाणे, मोड आलेली मेथी, अशीच मेथी पण घालू शकतो आपण. आणि ही भिजवलेली शिकाकाई आणि रिठा आहे ती मी ह्याच्यात घालणार आहे. भिजवल्यामुळं शिजायला थोडा कमी वेळ लागतो. ही मी त्याच्यात हळदीची पानं घालणार आहे. आणि ही जास्वंदीची पानं, फुलं, हे सगळं आपण गरम करून घ्यायचं. कमी गॅसवर फक्त गरम करून घ्यायचे. हे आपण नुसतं गरम करून घ्यायचं, खूप जास्त शिजवायचं नाही ह्याला. कमी गॅसवर पाणी गरम झालं ना, ह्याचा फक्त अर्क उतरला पाहिजे ह्याच्यात. खूप जास्त शिजवल्यावर ही ह्यातले न्यूट्रिशन खराब होतात ना, डेड होते. कोरफडीचा गर पण आहे आपल्याकडं, थोडासा ह्याच्यात ॲड करते मी. आता हे चांगलं गरम झाले, बघा कसा अंश उतरलाय बीटाचा, हे कलर सगळ्या. हे आता बंद करून घ्यायचंय आपण. दहा पंधरा मिनिटं हे असं गरम करून घ्यायचं कमी गॅसवर. बघा किती छान अंश उतरलाय सगळ्या.
काय करताय?
हे असं खाली घ्यायचं आपण आणि हे गाळून घ्यायचं.
स्टार्ट.
हे पहिलं सगळं आपण हे गाळून घ्यायचं, का तर केसात बसत नाही म्हणजे. असं गाळून घ्यायचं आणि हे चोथा परत इकडे ठेवायचं साईडला.
One two three.
हे सगळं आपण बाजूला काढून घ्यायचं आणि हे पाणी ना परत ह्याच तव्यात घालायचं. लोखंडी भांडं पाहिजे आपल्याला. आणि हे थंड झाल्यानंतर मी आता हे पटकन तुम्हाला दाखवायसाठी मिक्स करते. थंड झाल्यानंतर ह्या पावडर ह्याच्यात घालायच्यात आपल्याला. की मी ह्याच्यात दोन चमचे मेहंदी, तुम्ही तुमच्या केसांच्या प्रमाणात घालायचं. ही मुलतानी माती आणि ही आवळा पावडर आहे, त्यामुळं केसात कचरा पण बसत नाही, व्यवस्थित लागते मेहंदी. आणि तासभर असंच ठेवायचं तव्यात भिजत आणि केसांना लावून तासभर ठेवायचं. इतकी छान मेहंदीला कलर, केसांना कलर येतो, खूप छान केस होते. केसांची जशी आपली लांबी असेल त्या प्रमाणात घ्यायचं, आपण साहित्य कमी जास्त करू शकतो. हे आता असंच तासभराने आपण केसांना लावायचं आणि तासभर केसांवर ठेवायचं. छान सगळ्या केसांना व्यवस्थित लावून आपल्या केसांच्या प्रमाणात कमी जास्त प्रमाण करायचं. ह्याचं करून बघा. तासभर परत लावायचं केसांना आणि तासभर दीड तास दोन तास तुमच्याकडे वेळ असेल तसं ठेवायचं आणि अप्लाय नक्की करून बघा, खूप छान रिझल्ट आहे. पंधरा दिवसातनं, आठ दिवसातनं, महिन्यातनं तरी कमीत कमी लावा तुम्ही, केसांची वाढ पण होते आणि सगळंच म्हणजे केसांचं सगळेच हेल्थ सुधारते जवळजवळ. आणि तुमचा काय रिझल्ट आलाय तुम्हाला ते मला कमेंट करून सांगा, कसं वाटलं हे तुम्हाला. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.